महाराष्ट्रातल्या गावागावातून लागोपाठ धर्मांतरांच्या बातम्या पुढे येत आहेत. अशातच आता अमरावती जिल्ह्यातील कळंब येथील घटना पुढे आली आहे. बाभुळगाव रोडवरील दिवंगत बाबू शिरभाते यांच्या शेतातील गोडाऊनमध्ये कळंब व राळेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना एकत्र करण्यात आले होते. येथे बंद गोडाऊन आड ख्रिस्ती धर्माची माहिती सांगितली जात होती. एवढंच नाही तर हिंदू धर्माविषयी चुकीची माहिती दिली जात होती. याची माहिती मिळताच कळंब शहरातील शेकडो हिंदुत्ववादी कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कायदा व सुव्यवस्थेची स्थिती लक्षात घेता कळंब व बाभुळगाव पोलिसांना पाचारण करण्यात आले. घटनास्थळावरून 3 महिला व एका पुरुषाला 4 चाकी गाडीसह पोलीस संरक्षणात कळंब पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या सर्वांची पोलिसांकडून चौकशी केली जात आहे.